नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी करंट अफेअर डेली घेऊन येत आहो. I am P प्रश्न आहे, very very I M P प्रश्न आहे. प्रश्न उत्तर घेणार आहोत. I am P प्रश्न आहे. प्रश्न बघा, अलीकडेच एफ वन जपानी ग्रांप्री दोन हजार चोवीस कोणी जिंकलेली आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे मॅक्स वेस्टपेन. पुढील प्रश्न पहा, भारतीय तटरक्षक दलाने अलीकडेच जलचर केंद्राचे उद्घाटन कुठे केले आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे तामिळनाडू. पुढील प्रश्न बघा, अलीकडे कोणत्या राज्यातील मिरज शहरात बनवलेल्या सितारला नानपुरा हा जी I tag मिळालेला आहे? कोणतं राज्य आहे? महाराष्ट्र. पुढील प्रश्न बघा, कोणत्या देशाने अलीकडेच जॉन टिनिसवूडला जगातील सर्वात वृद्ध जिवंत व्यक्ती म्हणून घोषित केलेले आहे? ते कुठचे आहे? ब्रिटनचे. तर योग्य उत्तर असणार आहे ब्रिटन. पुढील प्रश्न बघा, जपानच्या राजदूताने नुकतेच शांतता स्मारकाचे अनावरण भारतात कुठे केलेले आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे नागालँड. पुढील प्रश्न बघा, जर्दाळू ब्लॉसम फेस्टिवल दोन हजार चोवीस नुकताच कुठे सुरू झालेला आहे? योग्य उत्तर असणार आहे लखाड लडाख सॉरी लडाख. पुढील प्रश्न बघा, नुकताच जर्मन लोकशाही पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे युलिया लानाया. पुढील प्रश्न बघा, अलीकडे कोणत्या देशाने आपला रोजगार व्हिसा कार्यक्रम बदलवला आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे न्यूझीलंड. पुढील प्रश्न बघा, कोणत्या देशाने अलीकडेच भारतीय व्हिसासाठी मोफत प्रवेशाची मुदत वाढवलेली आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे श्रीलंका. पुढील प्रश्न बघा, अलीकडेच एल अँड टी समूहाचे नवीन अध्यक्ष कोण बनलेले आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे आर शंकर रमन.
पुढील प्रश्न बघा, अलीकडेच मिखाईल मिशुस्टिन पुन्हा कोणत्या देशाने चे पंतप्रधान बनलेले आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे रशिया. पुढील प्रश्न पहा, C D S general Anil Chauhan यांच्या अध्यक्षतेखाली नुकतेच T R I S E V परिषद परिवर्तन चिंतन कोठे पार पडलेली आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे नवी दिल्ली. पुढील प्रश्न पहा, संयुक्त राष्ट्राने कोणता दिवस जागतिक फुटबॉल दिन म्हणून साजरा करण्याची घोषणा केलेली आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे पंचवीस मे. पुढील प्रश्न बघा, अलीकडेच लिक्विड ऑक्सिजन केरोसिनवर चालणारे सेमी क्रायोजेनिक इंजिन कोण विकसित करत आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे इस्रो. पुढील प्रश्न बघा, कोणत्या देशाच्या सरकारने अलीकडेच आपल्या इमिग्रेशन नियमामध्ये बदल केला आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे ऑस्ट्रेलिया. लष्करी हुकुमशहा इद्रिस डेबी यांनी अलीकडेच राष्ट्रपतीची निवडणूक कोठे जिंकली? त्याचे योग्य उत्तर आहे चाड.